प्रभाग क्रमांक 3 मध्ये भाजपचे थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर मनोज बर्डे, शिवसेनेच्या वतीनं सुजित सुभाष मोरे, सोनाली दीपक विधाते उमेदवारी करत असून या प्रभागामध्ये प्रामुख्यानं रस्ते आणि काही ठिकाणी पुलाचा प्रश्न गंभीर असून हे प्रश्न तात्काळ मार्गी लावू असं आश्वासन भाजप प्रचार समितीचे बापूसाहेब पाटील यांनी दिले. थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर मनोज बर्डे आणि इतर उमेदवारांनी मतदारांच्या भेटी घेतल्या. यावेळी मतदारांकडून एक चांगला प्रतिसाद उमेदवारांना मिळालाय. यावेळी डॉक्टर बर्डे आणि त्यांच्यासह इतर 25 नगरसेवकांचा विजय नक्की असल्याचा विश्वास अनेक मतदारांनी भेटीदरम्यान व्यक्त केलाय.
प्रभाग क्रमांक 3 मध्ये आम्ही सकाळपासून त्या ठिकाणी प्रचार करतोय. या प्रभाग 3 मध्ये आपले जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे डॉक्टर मनोज बर्डे, जे MD आहेत आणि हृदयरोग तज्ज्ञ आहेत, त्याचप्रमाणे आपले दुसरे जे आहेत नगरसेवक सुजित सुभाष मोरे तसेच सोनाली दीपक विधाते हे या प्रभागामध्ये नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी उमेदवारी करत आहे. आमचा मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद, त्याचबरोबर आम्हाला या प्रभागामध्ये ज्या काही अडचणी जाणवल्या त्याच्यामध्ये विशेषतः जे रस्ते आहेत, जाधव वस्तीकडे जाणारा रस्ता असेल, राम मंदिराच्या मागे जाणारा रस्ता असेल, हे जे रस्ते आहेत हे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी भेडसावत आणि गेल्या 30-40 वर्षापासून हे लोक त्या वस्त्यांवर मागणी करतायत रस्त्याची, परंतु अजून तिथे साधा मुरूम पण पडलेला नाही. इतकी त्यांचा जो काही त्राग आहे त्यांनी त्यांच्या भावना त्या ठिकाणी व्यक्त केल्यात. राम मंदिराच्या त्या बाजूला जाणारा मोरे वस्ती असेल, शिंदे वस्ती असेल, तोही पुलाचा प्रश्न गेल्या 10-15 वर्ष त्या ठिकाणी प्रलंबित आहे, परंतु तोही त्या ठिकाणी पूर्ण झालेला नाही. निवडणूक झाल्यानंतर हा पुलाचा रस्ता असेल, पूल असेल किंवा हे रस्ते असेल, हे सगळे आम्ही पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी नक्कीच पूर्ण करू असं आम्हाला वाटतं.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.